नवी मुंबईतील नगरसेवक लक्ष्मी दर्शनासाठी एकनाथ शिंदेंकडे गेले, ठाकरे गटाचे गंभीर आरोप. गेल्या काही महिन्यांपासून नवी मुंबईच्या राजकारणात अनेक बदल, चर्चा पाहायला मिळाली. शिंदेंच्या शिवसेनेच्या मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश सुरू असून यामध्ये ठाकरे गटातील अनेक नगरसेवक व पदाधिकारी गेले असल्याने नवी मुंबईमध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. नुकतेच नवी मुंबई ठाकरे गटाकडून पत्रकार परिषद घेऊन अनेक गोष्टींचा खुलासा केलेला आहे.
अवैध निर्माण है, उसको कार्रवाई की जाएगी. इसके बारे में आपको क्या जानकारी है? क्या क्या धमकी देकर उन्हें पार्टी में
का ह्याच्यामुळे पार्टी बदललाय का असं काय?
ज्या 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 नगरसेवकांनी अनधिकृत बांधकाम केलं असतील त्यांना ते भीती असणार आहे, ती भीती दाखवलेली असणार आहे आणि त्याचबरोबर लक्ष्मी दर्शनी दिलेलं आहे. त्यामुळे त्यांनी केलेली पापं लपवण्यासाठी या लोकांनी पक्ष चेंज केलेला आहे. कोणाचे सिडकोमध्ये शाळेचे कॉलेजचे प्लॉट मिळालेले आहेत, ते सांभाळण्यासाठी काही लोक गेलेले आहेत. कोणाचे अनधिकृत बिल्डिंग बांधलेले आहेत, त्या थांबवण्यासाठी त्या बिल्डिंगही थांबणार. कोणाची ईडीची इन्क्वायरी चालू आहे, कोणाची अँटी करप्शनची इन्क्वायरी चालू आहे, कोणाच्या बिल्डिंग ज्या आहेत त्या तुटू नाहीत आणि तुटू पण नाहीत. आणि त्यांना आता कळलेलं आहे की जनता आम्हाला या ठिकाणी निवडून देणार नाही, म्हणून जे काय मिळतंय, जे काय लक्ष्मण दर्शन घेऊन या ठिकाणी पलपुटेपणा केलेला आहे. या लोकांची सवयच आहे, जिधर बोजा उधर सोजा. तर येणाऱ्या भविष्यामध्ये या लोकांना नवी मुंबईची जनता, जो मतदार राजा आहे तो त्यांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. बघा, आपल्या माहितीकरता सांगतो, ठाकरे हा ब्रँड आहे. 40 आमदार गेल्याच्या नंतर पण पक्षाला काही फरक पडला नाही आहे. तर हे जे लक्ष्मी दर्शन घेऊन जे 6-7 जे नगरसेवक चाललेले आहेत त्याच्याने ह्या नवी मुंबईमध्ये काही फरक पडणार नाही आहे. उद्धवजी बाळासाहेब ठाकरे पक्ष जो आहे शिवसेना पक्षाचा, तो या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वांपेक्षा पुढे असणार आहे. कारण जनतेचा विश्वास हा आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंवर आहे. कारण आता जनतेला कळलेलं आहे की या महाराष्ट्राचं आणि या देशाचं राजकारण खोक्याच्या पाठीमागे चाललेलं आहे आणि हे खोक्यामुळे लोकशाही संपायला आलेली आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे कितीतरी जटिल प्रश्न आहेत, या लोकांकडे पदाधिकारी नाहीत, कार्यकर्ते नाहीत, म्हणून खोके देऊन त्या ठिकाणी या लोकांना विकत घेतले जात आहेत. आणि हे जे खोके घेऊन जे लोक जात आहेत यांना ना शिंदे साहेबांची देणे घेणं आहे, ना कुठल्या नेत्याशी देणे घेणं आहे, ना कुठल्या पक्षाची देणे घेणं आहे. त्यांचं फक्त एकच उद्दिष्ट आहे, आम्हाला लक्ष्मी दर्शन झालं तर आम्ही कुठेही जायला तयार आहोत. अन्य पक्षाच्या नेत्यांनी जर त्यांना ज्या समोरच्यांनी जेवढे खोके दिले त्याच्यापेक्षा आणखी जास्त खोके दिले तर उद्या तिथेही पडणार आहे. त्याच्यामुळे आपण पाहिलं असेल, आवटे असेल, मांडवे असेल, हे लोक मनसेतून, काँग्रेसमधून, या पक्षात त्या पक्षात, त्या पक्षात त्या पक्षात, फक्त स्वार्थासाठी हे लोक या ठिकाणी काम करतायत. ना नेत्याशी त्यांची एकनिष्ठता आहे, ना पक्षाची एकनिष्ठता आहे. त्यामुळे आम्ही एवढं सांगू इच्छितो, आज जे